तर मनोज जरांगेंच्या मोर्चाचा मार्ग बदलले, त्यामुळे आंदोलकांमध्ये नाराजीचा सूर आहे. त्यांना मुंबई पुणे एक्सप्रेसवे ऐवजी जुन्या मुंबई पुणे हायवेनं बोरघाटातून येण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अचानक मार्ग बदलला, त्यामुळे खोपोलीमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. हा जुना महामार्ग अरुंद आहे. खोपोली शहर आणि परिसरामध्ये त्यामुळे प्रचंड वाहतुकीची कोंडी होण्याची भीती व्यक्त होतीये. तर जरांगे पाटील सव्वीस जानेवारीला मुंबईमध्ये पोहोचू नयेत अशी तर सरकारची भूमिका नाही ना, अशी एक शंका आंदोलक व्यक्त करतात. मराठा आंदोलक जुन्या हायवेनं जाणार असल्यानं खोपोलीतल्या काही शाळांना सुट्टीही जाहीर केली आहे. दरम्यान आंदोलकांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांनी केलंय.
मला कुठल्याही रोडनी मुंबईपर्यंत सव्वीस जानेवारीला आमरण उपोषणाला पोहोचायचं आहे, ही जरांगे पाटलांची भूमिका ना, तीच भूमिका आमची आहे. परंतु शासनाला असं वाटतंय का का सव्वीस तारखेला तो पोचूच नाही. आता आपण पाहता जे जे आमचे रूट आता दिलेले आहेत तर त्या ठिकाणी जरांगे पाटील स्वतः पोचत नाही मुक्काम ह्या ठिकाणी. आम्हाला एन एच फोर पाहिजे का एक्सप्रेस हायवे, आम्हाला मुंबईला पोचायचं आहे, परंतु घाटामध्ये जी अडचण येणार आहे ती जरांगे पाटील साहेबांना मुंबईला पोचून न देण्याचं तर कारण नाही ना हा षडयंत्र, ही आमची भावना होती.